शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा म्हणजे असं कुठचा बाहेर वगैरे फिरायला जाण्याचा किंवा कोणत्या सणां वगैरेचा ब्लॉग नाही, तर हा ब्लॉग आहे आपले एक गुड न्यूज आहे. तुम्हाला कळलीच असेल की आपल्या 96 कोळी मराठा Shubham या यूट्यूब चॅनलचे 1K subscriber complete झाले आणि त्याचाच एक छोटासा celebration आपण करणार आहे, त्याचाच हा ब्लॉग आहे. तर आणि तो योग येण्याचा दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीचा. अनंत चतुर्दशीच्याच दिवशी आपले 1K subscriber complete झाले. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार, कारण तुम्ही जो सपोर्ट केला आहे त्यामुळे ते आपले 1K subscriber complete झालेत. आणि दुसरा योगसुद्धा जवळ येतो, तो म्हणजे 3 ऑक्टोंबरला, म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे त्याच दिवशी आपल्या चॅनलला 3 वर्षसुद्धा कंप्लीट होत आहेत. तर असे 2 योग आत्ता ह्या एका महिन्यात आपले जुळून आले आपल्या चॅनलचे. आणि आत्ता आपण एक छोटंसं celebration करणार आहे केक कटिंग करून. तर आता तोच व्हिडिओ आपल्याला बनवायचा आहे. म्हणजे आता आपण थोडीशी तयारी वगैरे करूया, तयारीचा वगैरे व्हिडिओ दाखवेल आणि छोटं जे बोललो celebration करेल त्याचाच हा व्हिडिओ आहे. तर आता आपण जाऊया तयारी करायची तिकडे. आणि एक रिक्वेस्ट तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे अशी की आपले तर 1K subscriber complete झालेत, पण आपल्या व्हिडिओला म्हणजे व्ह्यूज जास्त म्हणजे येत नाहीत. तर तुमच्या परीने जेवढं तुम्हाला शेअर करता येईल तेवढं तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल लवकरच मॉनिटाईज होईल आणि आपले पुढचे जे प्लॅन आहेत ते आपण जर मॉनिटाईज लवकरच म्हणजे जेव्हा होईल त्याच्यानंतर आपण सर्व प्लॅन आपले ते होतील, म्हणजे कुठे कुठे बाहेर फिरायला जायचं वगैरे. त्यामुळे जर मॉनिटाईज झालं चॅनल तर तुम्हाला सुद्धा असे अनेक बाहेरचे व्हिडिओ बघायला भेटतील. मी आणि इकडे स्मित आहे, आम्ही दोघंजण चाललोय फुगे आणायला. आणि तर बघा आपण घेतलेलं आहे, तर घरी गेलो दाखवतो फुग्यांचा पॅकेट आहे. हे ह्याला काय बोलतात? पॉपर, पार्टी पॉपर. आणि आतमध्ये 1Kचं लेटरचे ते बलून आहेत. ते आता जाऊन आता तयारी करूया आपण. आणि केक आपण तर घरीच बनवणार आहे, तर केकचं काय आपल्याला टेन्शन नाही.
चला पार्टीला, आता पार्टी पण करायची आपल्याला.
पार्टी पण लवकरच आपण करू एक मोठी. तर हे बघा आता इथेच मी इथे सार्थक आहे, अजून ध्रुवा अभि येईल. आता डेकोरेशनची तयारी, छोटासा डेकोरेशन करायचं आहे फक्त. हे बघा इथे एक पॅकेट हा फुग्यांचा आणलाय, इथे 1 नंबरचा एक फुगा आणि इकडे केचा म्हणजे 1 केचा, आणि त्याच्या बाजूला असे हे 25 फुगे आहेत ते लावायचे. आणि ते आता डेकोरेशन करू, त्याची थोडीशी व्हिडिओ शूट करेल आणि नंतर मग केक कटिंगची.
अजून अजून किती फुगा?
हवा निघते रे. फुगाव ना अजून.
हवा कशी निघते मग? फुसका बार आहे.
मी तुला फुगवता नाही येते, तुला बोलतोय फुगव फुगवतो.
मी बरोबर फुगवतोय.
मग पॅक कसं करायचं?
आता बोल.
तर बघा, काठी ती आत जात नव्हती, पण आता फायनली गेले. आता मी आता हा वन पातळ आहे, त्याला जरा राडा करतो स्मित सारखा. आणि हा आहे तो सार्थक सारखा आहे, पण सार्थक आता दाखवू नाही शकत कारण कॅमेऱ्याच्या पाठी येतो म्हणून.
अरे घुसलाय एका जागी. त्या मिरच्या आणतच नाही.
पिशवी घे रे.
फालतू येतो मिरच्या.
तिकडे त्याच्याकडे दे ना.
फुगला फुगला.
दे त्याच्याकडे. हे घे रे पिशवी.
ऐक ना, एक काम कर ना, दादाकडे दादा टेप नाही, टेप टेप.
वन रेडी.
ए टेप नाही, टेप टेप दादाकडे.
पंखा बंद कर ना, हे उडणार सर्व.
ए तोंडाने फुगव ए.
ए जा, पंखा बंद कर.
ए एक एक तोंडाने फुगव.
दे फुगे मी दे इथं.
अरे सलमान नाशिक असा का बसलाय उल्लू मामा सारखा?
तू कशाला करतोय?
उल्लू मामा सारखा फुगा फुगवतोय.
तुम्हाला नवीन स्टाईल दाखवतो फुगे फुगवायची.
ए हुला आले, हुला आले. तुझ्या मुद्रासनावर बसा ना ते. आता जरा बसतात ते.
काही ध्रुवाने नवीन स्टाईल काढले फुगे फुगवायची. एक ढोपर जमिनीला टेकवायचा आणि पायाचा पंजा. ते बघा, मी ढोपर बोललो तर त्याला डोका ऐकायला जातं. आता काय करायचं त्याचं तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. तर आता फुगे फुगवून झालेत सर्व. आणि बघा, ध्रुवाने एकट्याने हे फुगे फुगवलेत
ध्रुवाची हवा काढतो.
गुडघ्यावरती बसून.
Comedy comedy.
आणि बघा इथे सार्थक, हा त्याला फुग्याची गाठ नाही मारतायत. आणि इथे स्मित, स्मितला तर फुगा फुगवताच येत नाही.
हे बघ, इथून फाटलाय.
अरे बघा, इथं डेकोरेशन म्हणजे छोटासा केलाय आपण फुग्यांचा.
हा हा.
बघा इकडे ध्रुव, सार्थक, स्मित आणि अभि.
आम्हाला ते पाहिजे ते.
काही
K subscriber celebration for
decoration झालंय आणि आता अभि स्नॅप टाकतोय.
K
त्यानंतरला इकडे ध्रुव आहे, बघा ध्रुव पण स्नॅप टाकतोय.
for कोणाला टाकायचं? फॉर 96K Maratha ना?
हा, 96K Maratha.
For 96
आणि आता केक कटिंग करूया, आधी सर्वांना बोलवूया.
Maratha 10.
आम्ही टाइमपास बघू शकता काय चाललाय तर.
ओय ओय ओय, अम्मा बेंच पे आ जाऊंगा मैं. हा का चांगला आहे काय?
हे कोण बोलणार? तर मला तर भीती वाटते फोडायला.
मी बोलतो, मी बोलतो.
ए व्हिडिओ काढतोय भाई.
एका भक्ती बघा काय करते.
माझा अवतार वगैरे
भक्ती आता जरा लहान बनते, तिच्यात ते फुगे पण निघत नाही.
जुना हो गया है ना अभी. अभी तू ऐसा कैसा करता है अभी?
पण मराठी बोल नाही, मराठी चॅनल आहे.
आता शुभमचे 1K subscribe सबस सबस. Hello, welcome welcome channel, hello channel, welcome to my guys.
हे फेमस, आता भक्ती फेमस युट्यूबर.
तुम्ही बघू शकता इथे आता आमचा युट्यूबर 96 गोळी मराठा शुभम सुभाष गोळे यांचे 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत. तरी त्यांची आता लवकरात लवकर थोड्या वेळाने केक कापणार आहेत. तर सगळ्यांनी आपल्या चौकात उपस्थित राहून त्यांच्या celebration भाग घ्यावा.
ही विनंती.
हा, आणि संडेला पार्टी माझ्या
आले
पार्टी ध्रुवाकडून,
बर्थडेची, माझ्या
तुफान
ध्रुवाकडून.
बर्थडेची.
जिद्द ना सोडली. बस, thank you.
बस झालं.
अभय शिवा खबर ना ना
पप्पांना बरोबर पप्पांना.
तिकडे दाखव.
अरे तुझे पहिले
एक नंबर.
खा खा.
टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा.
विनू पाहत आता
नाचला असता, नाचला असता.
चला ये सूरज
<laughs> एवढा नको.
हा थोडा थोडा.
ए ए उचल ठेव खाली. ए ए ए अँटिक पीस आहे दुसरा.
कसला?
कोण राहिला?
मी
आपण
सचिन दादूस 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 राहिला. दादूस यार, you are coming so.
फुगं घे, फुगं घे.
बाप रे, बस बस, तू खा.
अरे यांना दे, यांना.
अरे हे बच्चा कागद तर काढू दे.
ते काय लिहू?
थांब, कागद काढू दे.
अरे ह्याच्याशी बोल.
हे घे, हे घे, सारू, हे घे.
घे घे, हे घे, तुला घे.
ए, हा पूर्ण पकड.
हा कर, हा कर. ही अशी मोठी आहे. आणि दे ना. हा करा.
तो मारणार कशात?
हा काय व्हिडिओ आले रे.
अरे हे दे ना. अरे हे कागद काढतोय.
अरे बोल याच्याशी.
ते.